हाय नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा आज आम्ही आलो आहे दुकानामध्ये शॉपिंगसाठी. तर इथं बघा माझी सूनबाई, इकडं लेक आहे आणि इकडं तुमचं दाज येतं आणि इथं आपलं दादा येतं स्वीटीचं मामा. तर प्रत्येक वेळेस आम्ही इथंच आपलं सह्याद्री फॅशनमधनं कपडे घेत असतोय आणि दादा आम्हाला माहिती आहे त्यांना कशी कपडे पाहिजे असते, त्याच्यामुळे छान छान अशी मस्त मस्त साड्या दाखवलेत बघा. पाहिजे तशा बरोबर दाखवते, सांगा पण लागत नाही अशा दाखवा तशा, फक्त दाखवा म्हणून सांगायचं काय पाहिजे ते. तर छान अशी साडी दाखवली बघा. तर तुम्ही म्हणता ना आता ताईनी मध्ये साडीचं काय काढलंय, तर तुम्हाला तर माहितीच असेल, कळलंच असेल, सांगितलंच असेल स्वीटीनी आणि सागरनी. तर नंतर ना मी सांगते, पण आता सध्या कपड्याचं सांगते, नंतर ती खुशखबरी सांगते तुम्हाला घरी गेल्यावरती, स्वीटी आल्यावरती. तर इथं बघा आम्ही साडी घेतली आहे स्वीटीसाठी, मस्त अशी बघा साडी. हा दादा दाखवा तुम्ही.
कलांजली पैठणी सॉफ्ट सिल्क मध्ये.
हा तर मस्त अशी साडी आहे बघा, याच्यावरती डिझाईन पण छान आहे, काठपदर पण आहे आणि एकदम चोपून बसन अशी साडी आहे. याच्यावरती हा असा ब्लाऊज पीस आहे. हा
वर्क केलेलं.
खोलू का?
खोला. स्वीटीला व्हिडिओ कॉल केलेला, तर ते जी तर चॉईस दादांना माहिती आहे. ही पन्नास सगळं निम्म दुकान म्हणलं तर दादांना खाली घ्यायला लावते, ही नको ती, ती नको ती. ही मला मधली गुलाबी आवडलेली, पण ती नाही का म्हणली नको मम्मी, म्हणजे डबल साडी घेते म्हणलं तिला, ती पण आणि ती पण नको म्हणली.
हम्म, मस्त आहे की.
वाव,
ब्लाऊज मस्त आहे.
हम्म.
गळा आहे का थोडा
हा ब्लाऊज पण कसला भारी आहे, डिझाईन सगळी याच्यावरती आहे ते बघा. इथं ही गळा आहे, गळ्याला कसली भारी डिझाईन आहे बघितलं का? बाह्यावरती पण छान आहे.
कट करायचा आणि डायरेक्ट हे करायचं.
हा तिची सासू शिवते ना, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही, पाहिजे तसा ती शिवणार आहे. आता खरं शिवूनच घ्यायला पाहिजे होता, पण नाही भेटणार याच्यावरती ही साडी.
तुम्हीच खोलताय की हो.
हा नाही एवढी, हा पदर आहे बघा.
एवढीच, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
<laughs>
तुला व्हिडिओ दाखवायची म्हणून एवढी.
हा, तर मस्त अशी साडी घेतली बघा. आता याची किंमत ही अजून काही ठरवली नाही, ती बघायची आणि घ्यायची. बघा सह्याद्री फॅशन या नंबरवरती कॉल करायचा आणि दादा आहेत का दुकानात विचारायचं आणि यायचं डायरेक्ट, आहे का नाही?
हम्म.
तर तुमचं काय म्हणणं या? ह्या दोघींची चॉईस पण बघितली बरं का, ह्या दोघींना आणलं या, छान आहे ना?
चॉईसच ती आहे.
<laughs> पहिल्यांदा दोन नंबरला दाखवली, त्याच्यावरती किती साड्या बघितल्या दादा, ठेवून दिल्या साड्या बाकीच्या.
पहिली दाखवली ना तीच चॉईस केली, मला माहिती हीच
हा
त्याच्या खालचे.
पसंत पडणार आहे, त्याच्यामुळे जास्त.
हे बघा ह्या साड्या अशा दाखवलेल्या, पण मला नाहीत आवडल्या, ही तर अजिबातच नाही आवडली. ही तरी जरा बरी आहे, पण ही पण छान आहे, पण स्वीटी म्हणली ही नको मम्मी, आणि ही तर काय ही पण नाही आवडली मला, तीच आवडली. ही पण आहे, पण कलर आम्हाला हिरवाच पाहिजे, त्याच्यामुळं गडद हिरवा कलर असा घेतलेला आहे आम्ही. तर या ना इथं,
हा, ती आतमध्ये फोल्डिंग.
हाय.
इथं या ना, बसा ना.
काय बसून करते?
बस. तर आज सकाळीच आम्ही बारामतीवरनं आलो. बारामतीवरनं आल्यावरती मतदान द्यायला गेलो. आमचं मत देऊन तिथं <laughs> माघारी आलो. आल्यावरती आता साडी घेण्यासाठी आलोय. तर उद्या कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम उद्याच असल्यामुळे सगळी घाई गडबड आजच आहे. काल बारामतीला गेल्यामुळं सगळं राहिलंय करायचं.
हा, ते स्टेशन परत मग तिथनं
मग शंभूला बाकीचं डेकोरेशनचं सामान हे सगळं आणायला सांगितलं येताना बारामतीवरनंच. आणि बाकीचं काय असेल मिठाई फळं वगैरे ती इथंच आम्ही घेणार आहे.
लय डोकं खाते.
आणि साडी पण इथंच घेतली. तिला म्हणलं होतं आ?
म्हणजे कळलं सगळ्यांना काय आहे नक्की.
<laughs> कळलं ते तर काल परवा दिवशीच कळलं असणार आहे आणि पहिल्यापासूनच माहिती आहे. पण ते कसं असते ना, ते कार्यक्रम झाल्याशिवाय सांगायचं नसते ना, त्याच्यामुळे आम्ही सांगितलं नव्हतं. तर उद्या पूर्णपणे तुम्हाला सांगण्यात येईल. पण त्याच्या अगोदर आहे ना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सागरने बहुतेक सांगितलं. मी व्हिडिओ काय बघितला नाही, बारामतीला गेलते ना त्याच्यामुळं काय लक्ष दिलं नाही मी व्हिडिओकडं, टाइमच भेटला नाही बघायला मेन म्हणजे. तर मस्त अशी दादांनी साडी पॅक केलेली आहे. आता याची किंमत आपलं मापातच सांगा.
काय नाही, तुम्ही सांगायचं आपण द्यायचं काय ते काय आपण जास्त सांगणार नाही किंवा काही नाही, ते काही मापातच सांगू.
<laughs> ते तर आहेच आहे ना. मागच्या वेळेस पण आलतो आम्ही ना, स्वीटी संक्रांतीच्या वेळेस आलते ना, त्यावेळेस मग ड्रेस घेऊन गेलो बघा.
काय नाही, घेऊन जायचं, त्यांनी सांगायचं एवढं बिल झालं पैसे एवढं, बाकी याच्यापेक्षा काय जास्त काय लागतंय.
त्यावेळेस दादा नव्हतं, दादांच्या मालकीन बाई होत्या इथं, त्यांच्याकडनं कपडे घेऊन गेलो त्यावेळेस. तू आलीस माघारी, अजून एक पीस घेऊन गेली, परत माघारी आले. चला एक साडी घ्यायची पण सगळं दुकान घेतली तुम्ही.
हम्म, चला घे.
चला गुड्या बरी आहे ना?
हो हो, मस्त आहे, मस्त आहे.
हा हा तर चला फायनली ही कलर मला ही
एक आहे काय देतो.
हो, त्या मुलाचा ड्रेस आहे का?
साडी पण आवडली, एकदम मऊ स्मूथ अशी साडी आहे बघा. डिझाईन पण छान आहे आणि छान वाटते मला.
उद्या घेऊया.
उद्या नाही त्याला नंतर मी पुढच्या महिन्यात घेणार ना.
पुढल्या महिन्यात
हा पुढच्या महिन्यात, आताच नको, आता ही घेतली आहे नाही संपून जात.
तोवर संपून जाईल.
नाही ना संपत दादा?
पुढच्या महिन्यात काय लाडक्या आम्ही तर दोन घेणार आहे.
हा
लाडक्या बहिणीचे पैसे येतात?
हम्म.
नाही, लाडक्या बहिणीचे पैसे मला नाहीत येत.
ए कसला पाहिजे कलर?
नाहीत होय.
नाही
चॉकलेट.
मला नाही ताव येत, पण असंच
अजून
नाही, असं द्या.
येतेतच की आपलं इकडून तिकडून कामाचं याच कशाच.
येताना काय करायचं, थोडं हे आणायचं कट करून ब्लाऊजचा काप.
हा ब्लाऊजचं कापड आणायचं आणि त्याच्यावरनं मग कळतं कसा पाहिजे ते परफेक्ट भेटतो.
हा द्या, सांगा द्या.
चला आम्हाला रानात जायचंय अजून, बाकीचं पण नियोजन करायचं स्वयंपाकाचं उद्या काय करायचं.
आणले का सुट्ट्याला?
आमच्या सुनबाईला आताच काळजी पडली, काय उद्या स्वयंपाक काय करायचा, सगळं पाहुणे येते आणि शेजारी पाजारी सगळी येणार आहेत, मग स्वयंपाक काय बनवायचा, डेकोरेशन कसं करायचं, काय करायचं. तर तुमच्या भाऊजींना सांगितलंय फुलं आणायला, कशा पद्धतीने कशा प्रकारे किती प्रकारची फुलं आणायची तर किती रंगाची ती सांगा भैयाला. हा ओके.
ओके.
<laughs> पिल्याला त्यांनी घरी सोडून आलं, पिल्या पण आलता बघा आमच्या बरोबर, पण तुमचं दाजी त्याला दुकानात खायला घेतलं आणि घेऊन आलं.
अरे मी तुम्हाला रस्त्याने बघितलं पण दिसलाच नाही तुम्ही.
आम्ही आलो दुकानात.
हा, मी कुठं थांबलो
तुम्ही गेलेले तिथंच गेला होता.
हा
बघितलं का?
त्याच्यात चांगलं.
हा, मला काय वाटलं तुम्ही
बघितलं होतं मी,
हा.
आलात नाही काय का?
नव्हतं बघितलं.
मला वाटलं तुम्ही आलात नाही म्हणून मी तिथं थांबून थांबून परत चला की मग <laughs> बस.
घरी जायचंय आपल्याला. उठा की मग, तिथं दादांना अडचण करायला मध्येच बसलाय तर.
मी पिल्याला घरी सोडून आलो, म्हणलं हे
हा चला दादा, येऊ का हो? दमाने दमाने.
हा चालतंय.
पैसे तर द्या त्यांच्या आधी.
काय त्याच काय सांगायचं, काय काय हाय असंच घेऊन जाऊ.
काय असं काहीतरी असं काहीतरी घ्यायचं उद्या त्याला यायचंच आहे की परत कुठं जायचंय का तेव्हा?
हा
काय असं काय एवढं समजा ती काय म्हणते होय म्हणते तर ठीक आहे, बिल करून आपलं काय असेल ते देऊन घेऊन जायचंय
हा तर चला. अशी साडी घेतलेली.
ते
स्वीटीला म्हणलं अजून काय घ्यायचं का, डबल साडी घेऊ म्हणलं तर नाही म्हणली. ड्रेस असता तर डबल घेतला असता, साडी नको डबल, चालतंय म्हणलं.
आवडतंय असं असं पाहिजे का?
हा, पण किती कसं काय प्राईस आहे?
पूनम कशी बघते मोबाईल समोर धरलं.
हा चारशे तीस किंमत आहे, तीनशे नव्वद रुपयाला बसेल तुम्हाला.
आम्हाला रानात जायचंय अजून.
दुसरा.
असं बरं का.
अजून कमी दाखवू का? ह्यापेक्षा भारी दाखवू?
काय म्हणता?
नाही त्यांना सांगतो ना, अं, बघू हे सकाळच्या उद्या ते जर होय म्हणजे तर ठीक आहे, नाही तर असेच घेऊन अं, ते येऊन
हां हां ठीक आहे.
नाही ना, ते होय म्हणणारच आहे.
परत हा जर होय म्हणलं तर हिचं काय हिचं काय असेल
साडी भारी आहे,
हा
तर ते हा तुमचं बिल काय असेल ते
ट्रेंडिंगमध्ये कालांजली पैठणी, सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हा
फक्त जास्त ओपन जास्त ओपन करू नका.
हं.
नाही,
हां हां
हां
गडी परत जमत नाही ना काढायला.
नाही बिल काय असेल ते मग उद्याच्याला.
चालेल.
इथं काहीतरी आहे ना,
हां हां काय त्यांचा असतो कोड असतो काहीतरी पैशाचं का किंमत नसते तशी किंमत मांडत नसते.
कोड नाही ती किंमत आहे. हा मतदान करून आलेलं किंमत आहे ती.
अगं ते लिहायला असते किंमत, ती किंमत नसते.
आहे आतमध्ये लेबल, आपलं लेबल आहे ना दुकानचं, त्या लेबल
<laughs> ले- आपल्या लेबलचं बाकीचं ले लेबलचं काय
नाही लेबल दाखवला पण नाव दाखवलं, नंबर दाखवला मी,
लेबलवर
करायचं?
प्राइस नाही दाखवली.
किंमत पण आहे लेबलवर.
हाय का?
लेबलची किंमत काय करायची आपल्याला? हे ह्यांनी सांगायची किंमत आणि आपण द्यायची असं असतं ती. होय <laughs> बरोबर ना?
होय.
बरोबर बरोबर.
हम्म, चला
तर चला असू द्या, घेतली साडी, निघतो आता घरी. इथून रानात जायचं, लय काम तर लय हाय, डोकं तर लय दुखायला लागले. गाडीवर वनावना करत आलोय आम्ही दुकानाच्या बाहेर.
चल
चला इकडे ही आमची पेट आहे बघा, बघितली का? पेटलाच आहे हे दुकान. चला व्हिडिओला करते टच आणि जातो आता घरी. म्हणलं स्वीटीसाठी साडी खरेदी करायला आलो, शॉपिंग तुम्हाला पण सांगा म्हणून व्हिडिओ घेतलेला आहे. बरं चला, ह्या निघाल्या पुढं, चला हो.
चला चला जावा तुम्ही पुढे, मी आलो.